तुळजाभवानी देवीच्या मंदिरातील लाडू प्रसाद दरावरनं नाराजी नाट्य बघायला मिळालं. लाडू प्रसादाच्या दरावरून भोपे पुजारी मंडळ नाराज आहे. भाविकांना 600 रुपये किलोनं खरेदी करावा लागतोय लाडू. मंदिर प्रशासनाने सामान्य भाविकांचा विचार केला नसल्याचा आरोप आहे. मोठ्या संस्थांमध्ये मोफत अन्नछत्र, मग इथं मोफत लाडू का नाहीत, असं भोपे पुजारी मंडळाने मंदिर प्रशासनाला प्रश्न विचारला.
आम्ही भोपे पुजारी मंडळाच्या वतीनं मंदिर संस्थांना मागणी करणार आहे की आज बरेच मोठ्या मोठ्या देवस्थानमध्ये अन्नदान, अन्नछत्र चालू असते, मोफत असते. या ठिकाणी मोफत लाडूसुद्धा द्यायला काय हरकत नव्हतं, परंतु जर त्यांना मोफत देणं जर परवडत नसेल मंदिर संस्थांना तर कमीत कमी त्यांना माफक दर असावा. 50 रुपयामध्ये 2 लाडू जर दिले तर उत्तम होईल, कारण भाविकांना परवडेल असा एक लाडू घेण्यापेक्षा 2 लाडू भाविक घेऊ शकतो 50 रुपयामध्ये 2, तर एक माफक दर असावा. याबाबत आम्ही निवेदन देऊन मागणी करणार आहोत आणि मंदिर संस्थाने त्याचा नक्की विचार करावा.